तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम आणि जय शिवराय. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या व्लॉगमध्ये. आणि आजचा आपला शो आहे गणपती विसर्जनचा शो आहे आणि आज आपल्याला जायचं आहे डहाणूला शोला. तर आता सकाळचे बरोबर वाजले 6 आणि 6 वाजता आपल्याला निघायचं आहे आता, कारण मला जायचं आहे चर्चगेट स्टेशनला. आपली संपूर्ण टीम चर्चगेटला भेटणार आहे आपल्याला. तर आता खूप उशीर झाला, त्याच्यामुळे मला आता निघायचं आहे. तर आजचा ब्लॉग, आजचा शो तुम्ही एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा
सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला पण फॉलो करा. आपली इंस्टाग्राम आयडी आहे Ary Ratnagirikar, जे आपल्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा आहे. आणि जसं तुम्ही प्रेम देता तसं देत राहा आणि आजचा व्लॉग एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आज पण आपल्याला धमाल करायची आहे, फुल एन्जॉय करायचं आहे. तर आता आपण पहिल्यांदा जायचं आहे चर्चगेटला. आता मी रेडी व्हायचं आहे, मला अजून चेंज करेन आणि मग निघेन चर्चगेटला जाण्यासाठी. ठीक आहे, मी तुम्हाला भेटेन डायरेक्टली आता स्टेशनलाच. तर मी आता पोहोचलो आहे चर्चगेट स्टेशनला, because आम्हाला जायचं आहे डहाणूला. जसं मगाशी मी बोललो तुम्हाला, आपल्या डहाणूला जायचं आहे आणि इथून खूप लांब आहे आणि खूप लांबचा प्रवास असल्यामुळे आम्ही म्हटलं चर्चगेटला जाऊया, तिथून आपल्याला बसायला मिळेल. तर मी आता आलो चर्चगेट स्टेशनला. बघू शकता तुम्ही आपल्या मागे चर्चगेट स्टेशन आहे. आणि आपल्यासोबत आज स्पायडी दादा, आपला भाऊ आहे हा. तर आज आम्ही चाललो आहे डहाणूला शोसाठी. तर हे लोक काहीतरी खात आहेत, बर्गर वगैरे, XYZ. आपल्याला खायचं नाही आहे because आपल्याला अलाव नाही आहे डॉक्टरकडून. आपल्याला झालं आहे टायफॉईड, त्याच्यामुळे डॉक्टर बोलले बाहेरचं काही खायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपण खाऊ शकत नाही. आणि हे लोक मला सोडून गेलेले बीडला, मी यांना मिस केलं. मला असं वाटतं मी पण जायला पाहिजे होतं. तर फायनली आपली ट्रेन पण आता आली आहे इथे घाट. आणि हे बघा, आपण चर्चगेट स्टेशनला आहोत आणि डहाणू ट्रेन आहे आपली 10:03ची, फास्ट आहे, जी आपल्याला 1 वाजेपर्यंत घेऊन जाणार आहे तिथे. आणि हे भुक्कड बघ कसं एकटा एकटा खातं, बोलला पण नाही मला. बघ, नाही नाही, मला अलाव नाही आहे खायला बाहेर. आणि आज आपल्यासोबत आहेत ओमकार दादा, राजू दादा पण खूप दिवसांनी आहे. आणि या आपल्या गर्ल्स आहेत ज्या आपल्यासोबत आहेत आज. आणि हे बघा एक
Finally, I get this two Coca-Colas for only just 20 rupees. Two Coca-Colas.
<laughs>
Visit to Churchgate. Okay, thank you.
तर बघूया आजचा आपला शो कसा होतोय आणि आजचा आपला प्रवास.
या अवॉर्डसाठी मला नॅशनल अवॉर्ड पक्का आहे.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
या ऍक्टिंगसाठी मी ट्रेनमध्ये ऍक्टिंग करूया नॅशनल अवॉर्ड.
तर ऍक्टिंग दाखवतो आता ट्रेन मध्ये.
5, 5, 6, 7. तारीफ तेरी निकली है दिल से, आई है जब से बन के जवानी.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
आयाला यारी फिंगर चिप्स.
बटाटे सकाळ सकाळ बटाटे.
बाबा.
ये का हुआ? तर फायनली आता आपला प्रवास चालू होतोय. आपण आता ट्रेन पकडली आणि आपला पब्लिक बघा सगळे इथं बसले. आणि नेहमीप्रमाणे ट्रेनला इथे भीड आहे. आता आपण बघूया आपल्याला जायला किती वेळ लागतोय. ठीक आहे, तर आता आपण पोहोचलोय डहाणू स्टेशनला फायनली इतक्या वेळानंतर. आणि आपल्या सोबत आहे एक ब्लॉगर आहे आणि आपलं पब्लिक.
एकाच वेळी दोन व्हिडिओ ब्लॉग मध्ये मिळणार आहे, इकडे पण आणि इकडे पण.
हा,
प्लीज लाईक करा, दोन्हीकडे कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि मला खूप शेअर करा.
<laughs> तर आपली टीम इथे तयार आहे. आपण आता इथून निघायचंय आणि बघू शकता डहाणू रोड आलोय डहाणूला. डहाणूला आपण फर्स्ट टाइम आलोय शो करण्यासाठी. तर आपण आता बघूया आपला कसा शो होतोय, ब्लॉग होतोय. ठीक आहे, आता इथून आपल्याला जायचंय डायरेक्टली स्पॉटला, जिथे आपलं लोकेशन आहे तिथे आपल्याला जायचंय. तर तिथे आपण आल्या आल्या जेवायला बसलोय.
बाहेर गेलो नाही गेलो.
तर भूक लागलेली बाबा. हे लोक नखरे करतायत, हे जेवणार नाही आहेत. अच्छा, बर्गर त्यांनी खाल्लाय.
तुमचा लुकआउट येतो.
So Okay, वदनी का वळ बोल पहिला.
That's not my lookout. हा.
वदनी का ये क्या था बे? चला
हवा येऊ द्या.
आपण पहिला आता खाऊन घेऊया, मग मी तुम्हाला भेटतो.
खाऊन घेऊ, मग जेवून घेऊ.
घे.
हा.
तर इथे डान्सची रिहर्सल चालू आहे, तिचा आपल्याला संध्याकाळी परफॉर्मन्स करायचा आहे. मेहनती पोरं आहेत ते लोक. आणि हे बघा इकडे फक्त आराम करायला आलेले पोरं आहेत.
आणि आपल्याला तर काय रिहर्सलची गरज आहे, बट आम्ही करत नाही आहेत, कारण आपल्याला आज गरबा करायचा आहे. तर हा बघा सकाळपासून झोपून आलाय आणि त्याची मजा बघा आता.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
मधू इथे राईटला बघा, राईट राईट कुठे राईट?
नको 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 नको, झोपेत नाही करायचं असं कधी.
मी तर बोलतो मार, आज तो ब्रेकअपच करायचा म्हणलं लाजच नाही.
इथे अगर लिंबू असं तर मजा आली. इथे लिंबू असं तर मजा आली. ठीक आहे भाई.
तर फायनली आता आपण झालो रेडी. खूप वेळ झाला, सकाळी आलो, सकाळपासून आपण काय घेतला नाही, because काय घेणार, तर बसूनच होतो, बाकी काय असं एक्स्ट्रावाला काही केलंच नाही आम्ही. रिहर्सल केली थोडा वेळ आणि आता क्यों हंस रहे हो? <laughs>
अच्छा लग रहा है, एंजॉय करना है और बस स्टेज पे आग लगाना है.
50 तोला है क्या?
यस, 50 तोला. हमारा डांस भी 50 तोला से ऊपर होने वाला है.
ये
तो कीप वॉचिंग the blog.
1.5 मिनिटात.
हे बघा, हे यांचे असली रंग नाही आहेत, <laughs> रंग माझा वेगळा.
हे असले नसले तरी आमच्या आतले रंग सगळे.
रंग माझा वेगळा आहे. हे चालू आहे यांचं इथे बघा.
रंग नाही, साईज मध्ये वेगळा.
<laughs> हा हा.
माझ्या हवा नाही.
आणि इथे बघा प्रसाद दादा आहे, तो पण शोलाच आलाय इथे, बट त्यांना अजून वेळ आहे.
आमच्या भावाचं लग्न झालेलं आहे, ते सत्यनारायणाची महापूजा आहे.
क्या बोला तूने?
सगळ्यांनी यावं आणि प्रसादाचा लाभ घ्यावा. पूजेला पाया पडा आणि भावाला खूप साऱ्या शुभेच्छा द्याव्यात.
हो.
त्या पण कशात लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला शेअर करा.
हे सगळे आता हे कॉस्ट्युम घेतलं त्याच्यामुळे बोलतो, काय लग्न बिग्न आपलं काय ठरलेलं नाहीये. ठीक आहे, तर आजचा ब्लॉग एन्जॉय करा, आजचा शो पण एन्जॉय करा. मी तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने.
चल पटापट.
तर आता आम्ही निघालोय आपल्या लोकेशनला जाण्यासाठी. पब्लिक बघा कसं चालत येते.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Let's rock the stage and rock the show.
<laughs>
इस टाइम कैमरामैन को लेके आए.
सगळ्यात पुढे गेलेलो तर सगळ्यात मागे राहावं लागतं. काय हे शूट घेण्यासाठी तुमच्यासाठी करतोय सगळं हे, कळलं का?
It's Bebo vlog.
So हिच्या चॅनलला पण प्रेम द्या, सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर, जे सगळं काय जे करायचं आहे ते सगळं करून टाका <laughs> चॅनलला.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तर आपला व्लॉग पण एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवरती पण नक्की जा आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला पण फॉलो करा.
आज धमाल, आज डबल ट्रिपल धमाल आहे.
Because
dance same आहे, बस स्टेज वेगवेगळे आहे. हा पहिला एक्सपिरियन्स आहे आपला असा की जिथे आपण सेम डान्स करतो पण वेगवेगळ्या स्टेजवर, वेगवेगळ्या लोकेशनवर.
हो
खूप मजा आहे. डान्सचे व्हिडिओ तर आज भेटणार. हा पण एक डान्सला फ्री, मी पण डान्सला फ्री, म्हणजे आज व्हिडिओ बघायला मिळणार.
सगळे व्हिडिओज व्हिडिओ.
आज व्हिडिओ.
चला तर फायनली आपण लोकेशनला पोहोचलोय. इथं आपला परफॉर्मन्स आहे आज, श्री रामवाडी मित्रमंडळ सार्वजनिक गणेशोत्सव. जगदीश राजपूत आणि भरतभाई राजपूत यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं इथे शोसाठी. सो आता बघू, अजून तरी इथं काय आपलं पब्लिक कोण आलं नाही आहे. जसं आपलं पब्लिक, जसं आपण परफॉर्मन्स चालू करत तसं पब्लिक जमा होईल. तर आणि आज आपला भाऊ इथे डीजे ऑपरेटर आहे इथे. तर बघूया आजचा ब्लॉग, आजचा शो एन्जॉय करा आणि फुल धमाल आज करणार आहोत आपण इथे. डहाणूला फर्स्ट टाइम आपण आलोय, सो आपला जलवा डहाणूकरांना दाखवायचा आहे. तर मी भेटेन तुम्हाला डायरेक्टली परफॉर्मन्सच्या वेळेला, ठीक आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
चला, आपले टीम मेंबर्स रेडी आहेत आणि आपलं पब्लिक पण रेडी आहे इथे.
రాజమండ్రి రాగమంజరి మాయమ్మ పేరు తలవనోళ్ళు లేరు మేస్త్రి. కళాకారుల ఫ్యామిలీ మరి నే గచ్చ కొడితే నిద్రపోదు నిండు రాత్రి.
छुप छुप के तुम्हें देखा मैं करूं सारी सारी रात, सारी सारी रात.
छुप छुप के मुझे देखा तू कर सारी सारी रात, सारी सारी रात.
मिल जाए मुझको अगर साथ तेरा तो भूलूं मैं सारा जहां. सोगाळा तारा, छबीला तारा, रंगीला तारा, रंग दे.
जुए तारी वाट रे. छोटा तारा ओए छबीला तारा ओए रंगीला तारा रंग भेद जुए तारी वाट रे. छोटा तारा ओए छबीला तारा ओए रंगीला तारा रंग भेद जुए तारी वाट.
440 करंट माझा तुम्हाला सोसल का? जोराचा झटका, चिवारी फटका, तुम्हाला सोसल का? 440 करंट माझा तुम्हाला सोसल का? जोराचा झटका, चिभारी फटका, तुम्हाला सोसल का? मी वीज तळपते हाय, नाद करायचा नाय, नाद करायचा नाय, पाहुणा नाद करायचा नाय.
रोक टोक कहते हैं लोग, पर वो सा है मेरा जाना। लश्कर है वो कहीं दूर दूर गूंजे फितूर, पर बादशाह है मेरा जाना। वो कड़वी है बोली, दिल है रंगोली, इसमें पत्थर क्यों लोग देखते हैं, मुझको तो दिखता है इसमें कोई सनम। अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामने। मेरी राहों पे फूलों का दस्ता है मेरे सामने।
हुस्न तेरा तौबा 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 तौबा, हुस्न तेरा तौबा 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 तौबा, हुस्न तेरा तौबा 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 तौबा, हुस्न तेरा तौबा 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 तौबा.
आणि आपल्या शो मध्ये पावसाचं आगमन झालेलं आहे. तर आजचा आपला क्राऊड तुम्ही बघू शकता. चला तुम्हाला क्राऊड दाखवतो, क्राऊड. आजचा तुम्हाला क्राऊड दाखवतो, क्राऊड. फुल राडा आहे, फुल राडा आहे, फुल. एवढा सारा पब्लिक आपल्या इथं जमलाय भाई, फुल क्राऊड. तर आम्ही तिथे शो परफॉर्मन्स केला आणि त्याच्यानंतरला आम्हाला इथे बघा डायरेक्टली बीचवरती घेऊन आले, कारण गणपती बाप्पाचं विसर्जन इथे आहे. सो इथे घेऊन आले आम्हाला. आणि आता हे बघा, हे मागून आता आलेत.
शो अजून आहे, पॅकअप झाला नाही.
पॅकअप झालेला नाहीच आहे.
11 वाजले.
<laughs>
कुठे पण शो नाही आला.
Finally, we are here in the second stage.
मला माहिती आहे अभि दादा ना ही व्हिडिओ बघणार.
We are here in second stage.
Hello,
We will rock here again, and all the best to all the performance.
या
और ये मैं मेरे ब्लॉग में डालूंगी.
चला आता आपल्याला इथे पण परफॉर्मन्स करायचा, अजून इथं रेडी व्हायचं आहे सगळं. बघू आता कसं काय ते. रामवाडी मित्रमंडळ. तर आता बघूया आपल्या इथं किती वेळ लागतोय. अजून तरी मला वाटत नाही चालू होईल इथे. भाई इथं फुल क्राऊड क्राऊड क्राऊड.
कामावर जायला उशीर झाला, कामावर जायला उशीर झाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला.
तर आजचा आपला शो सक्सेसफुल झाला आहे आणि आता आम्ही पुन्हा रिटर्न एकदा त्याच ठिकाणी आलो जिथून आपण गेलो होतो, कॉस्ट्यूम वगैरे घालून. आता तुम्ही आमची अवस्था बघू शकता, कसे उघडे डॉट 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 जे काही झालो आहोत आम्ही. तर आता आपला शो तुम्ही एन्जॉय केला त्याबद्दल धन्यवाद आणि आपला आजचा व्लॉग्ससुद्धा एन्जॉय केला त्याबद्दल धन्यवाद. आपल्यावरती जसं प्रेम करताय त्याबद्दल धन्यवाद. सगळ्या गोष्टींबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. ठीक आहे, आता आम्हाला जायचं. आता बरोबर वाजले किती? आपण 6-7 वाजता चालू केलं, आता बरोबर 2 वाजलेत रात्रीचे. तर आता चेंज वगैरे, मेकअप वगैरे काढायचा आहे आणि मग आता जेवायचं आहे. मग आपल्याला ट्रेन जी आहे ती बघूया आता कोणती ट्रेन मिळते. सो आता मी पहिला चेंज वगैरे करतो, डायरेक्टली आपण जेवायला जाऊया. ठीक आहे. आणि आत्ताच आमचं जेवण पण झालं आहे आणि आपल्यासोबत रोहन पण आहे आज. आणि आज रोहन आपल्याला स्पॉन्सर करतोय. ठरवतोय काय घ्यायचं. तर छोटी मोठी वस्तू घेणार नाही तो, घेतले त्याने 100वाली 5 स्टार. तर तो पण आज आपल्यासोबत शोला होता, पण त्यांची दुसरी टीम होती आणि आपली दुसरी टीम होती. सो आजचा व्लॉग, आजचा शो तुम्ही एन्जॉय केला त्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज काय रोहनचं फुटेज जास्त नाही आहे आपल्याकडे. आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला पण फॉलो करा. माझी तब्येत बिघडत चालली आहे आता असं मला वाटतंय. आता मधोमध ताप येतो आणि वीकनेस होत चाललाय, कारण आपल्याला टायफॉईड आहे, अजून तो क्लिअर नाही झालाय. तर इथे म्हटलं आपण थोडंफार काहीतरी खाऊया. आता जेवलेलं तर गोड खायला आलो. ठीक आहे, तर आजचा आपला ब्लॉग, आजचा इथं शो संपवतोय आपण इथे. मी तुम्हाला भेटेन नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन शोमध्ये. तोपर्यंत हॅपी राहा. Tata, bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.